Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्रामध्ये बी कोण करत नाही. तीन हजारला हॉटपॉट, पाच हजारच्या खरेदीवर हॉट दोन हॉटपॉट, साडेसात हजारच्या खरेदीवर ब्लँकेट, दहा हजारच्या खरेदीवर डबल ब्लँकेट फुल साईज नव्वद बाय एकशे आठ मिंक ब्लँकेट, परत पंधरा हजारच्या खरेदीवर बेडशीट डबल साईजचं विथ पिलो कवरचे सेट, वीस हजारला व्ही आय पी बॅग, अजून पंचवीस हजारला वेडिंग सेट, जे बेड कवर, उशी, पांघराचं सगळं असतं ते. असं दरवर्षी ठेवतो. लोक अक्षरशः तुटून पडतात, लग्नाचे बस्ते ते बांधतात, छोटे मोठे कार्यक्रमची खरेदी करतात. दरवर्षी आमचं म्हणजे महोत्सव म्हणजे लोक असं आवर्जून वाट पाहतात. ते सगळे सणासुदीचं टाईम असतं, नागपंचमी, श्रावण, रक्षाबंधन, दसरा, दिवाळी, गौरी गणपती. तर ॲडव्हान्समध्ये लोक खरेदी करतात, त्यांना फायदा बी होत आहे. मिलवाले बी आम्हाला भरपूर डिस्काउंट देतात, कारण आम्ही दरवर्षी त्यांना वर्षाला भरपूर व्यापार देतो. दोन महिने त्यांनी आम्हाला फायदा अधिक जास्त करून देतात, ते फायदा आम्ही गिऱ्हाईकला वाटतो. अजून गिऱ्हाईक बी एन्जॉय करतात, आम्हाला बी त्याच्यात मोठं समाधान होतं धूत प्रेमिकांना की बाबा आपले कस्टमर खुश आहेत.